नमस्कार मंडळी. जेव्हा एखादा मोठा पूल बांधण्यात येतो तेव्हा त्यासाठी उभारण्यात येणारी रक्कम ही लाखो डॉलर्स किंवा पाऊंडांची असते. ती जमा करताना खूप सायास करावे लागतात. परंतु Tower Bridge London बांधायच्या वेळेला अशी काहीही अडचण आली नाही. उलट 12 लाख पाऊंड खर्च करून हा ब्रिज बांधला, त्यासाठी पैसे पहिलेपासूनच तयार होते. ते कसे? तर 1282 साली ब्रिज हाऊस इस्टेट नावाची एक संस्था उभारण्यात आली आणि त्या संस्थेने काय केलं, जुना दगडी भक्कम लंडन ब्रिज होता, त्यावरून ये जा करणाऱ्या प्रत्येकाकडून आणि खालून जाणाऱ्या जहाजांकडून कर रूपाने अढळक संपत्ती गोळा केली, थोडी थोडके नाही 600 वर्षांसाठी. आणि लोकांनी याला भरभरून प्रतिसाद दिला, कारण मुळात चर्चनीच याला प्रोत्साहन दिलं की चर्च आणि पूल यासाठी दान करणं हे ईश्वरी कर्तव्य आहे असं त्यांनी सांगितलं. आता एवढ्या मोठ्या रकमेतून Tower Bridge London बांधणं फार छोटं काम होतं. आणि हा टॉवर ब्रिज बांधून झाल्यानंतरही ब्रिज हाऊस इस्टेटकडे एवढी रक्कम होती की त्यातून आजूबाजूच्या 3 ब्रिजेसचा पण मेंटेनन्स खर्च सहज होत होता. आणि शेवटी तर तेही करून एवढी रक्कम उरली की ब्रिटिश पार्लमेंटने मुळी कायदाच केला की आता काही पुढे पूल तयार करण्याची गरज पडणार नाही, तेव्हा उरलेली रक्कम ही गरजू लोकांसाठी दान म्हणून द्यावी. मंडळी, या आणि इतर अशा मनोरंजक गोष्टींसाठी तुम्ही खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकवर क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ जरूर पहा.